नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि सहा तारखेपासनं म्हणजेच आपल्याकडे पत्रकार दिन सुरू झाला त्या दिवसापासून मी प्रयत्न काय करतोय की महाराष्ट्रात दिवसभरात ज्या घडामोडी घडल्यात त्याचं विश्लेषण करायचं, थोडक्यात करायचं. का आवश्यक आहे? कारण ह्या सगळ्या दिवसभरात घडत असलेल्या घडामोडी, आता बघा या क्षणाला मी तुमच्याशी बोलतोय आणि बाय the way प्रेक्षकांना विनंती आहे की हे असं एकमेव सेगमेंट आहे की ज्या सेगमेंटमध्ये मी थेट तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो, माझ्या आकलन क्षमतेप्रमाणे देत असतो. त्यामुळे तुम्हाला जर काही मुद्दे उपस्थित करायचे असतील, काही बोलायचं असेल माझ्याशी, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट शकता. तुमच्या कमेंटला उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. आणि हा जो संवाद आवश्यक आहे तो संवाद ह्या निमित्ताने तुम्हाला होताना पाहायला मिळेल. ज्या वेळेला मी तुमच्याशी संवाद साधतोय त्याच वेळेला दोघा ठाकरे बंधूंची संयुक्त सभा सुरू आहे, पहिली महाराष्ट्रातली. शहर निवडले नाशिक. मला असं वाटतं की हे खूप जाणीवपूर्वक केलं गेलेलं आहे, कारण दोघांच्या संयुक्त मुलाखतीचा भाग एक आणि भाग दोन दैनिक सामनामध्ये प्रकाशित झाला, तसाच मुख्य माध्यमातल्या प्रवाहांना दिला. त्यामुळे मुंबईसाठी जो काही संदेश द्यायचा आहे तो त्यांनी दिला आहे. आज मी प्रयत्न केला की श्री राज ठाकरे यांची एक मुलाखत करावी, कारण त्यांनी एक जाणीवपूर्वक एक वेगळंच नेरेटिव्ह मांडलं राज ठाकरेंनी. ते म्हणाले की ठाकरे हे बंधू मूळचे मुंबईकर आहेत, मुंबईत जन्मलेले आहेत. जो मनुष्य मुंबईमध्ये जन्मतो त्याला मुंबईकरांचे प्रश्न चांगले कळतात, त्याला माहिती असतं की मुंबईची अडचण काय आहे. आणि एका अर्थाने श्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरमध्ये जन्मलेले आहेत, म्हणजे मुंबईच्या बाहेरचे आहेत, थोडक्यात उपरे आहेत. ही वेगळी मांडणी आहे. हे मी कालही सांगितलं आणि त्याला बरोबर श्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले की असं होत नाही, जर वेगळी मांडणी काही असेल तर त्या मांड मांडणीच्या संदर्भामध्ये आता माझ्या हातामध्ये तुमचे जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स तुम्ही जरूर करा. लाईव्ह चॅटमध्ये आत्ताच लोक जोडायला सुरुवात झालेली आहे आणि त्यानिमित्ताने तुमच्याशी बोलून मला हे सांगता येईल की तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या त्याचे अर्थ काय आहेत, तुम्ही जे प्रश्न विचारत आहात. I am thankful की तुम्ही खूप मोठ्या संख्येने प्रश्न विचारता. सो त्यांनी काय सांगायला सुरुवात केली की देवेंद्र फडणवीस हे उपरे आहेत, बाहेरचे आहेत आणि ते उपरे असल्यामुळे त्यांना मुंबईचे प्रश्न कळत नाहीत.
त्याला उत्तर दिले फडणवीसांनी. आणि आज पहिली सभा नाशिकमध्ये, शिवसेनेचा तो गड आहे, तो आता खिळखिळा झाला आहे, पण राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त यश कुठं मिळालं होतं तर ते नाशिकमध्ये मिळालं होतं. तुम्ही माझ्या हातात सत्ता द्या, संपूर्ण सत्ता द्या, मी कायापालट करून दाखवतो, असं जे राज ठाकरे म्हटले त्याचं एकमेव महाराष्ट्रातलं उदाहरण होतं ते नाशिकचं होतं. दोन हजार नऊ साली त्यांचे तेरा चौदा आमदार निवडून आले, पण ती काही सत्ता नाही आहे. पुण्यामध्ये त्यांचे सव्वीस नगरसेवक निवडून आलेले होते, पण ती सत्ता नाही आहे. महाराष्ट्रात एक दोन तीन चार अशा ठिक पद्धतीनं नगरसेवक निवडून आले, पण सर्वार्थाने त्यांना सत्ता जी मिळाली होती ती सत्ता होती नाशिकची. आणि हा जो त्यांच्यावरती आरोप केला जातो आहे की दोघं ठाकरे बंधू हे मुंबईच्या बाहेरच बघायला तयार नाही आहेत, तर माझ्या मते आज त्यांनी हे करून दाखवलं की त्यांना इतर महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा रस आहे असं त्यांना सांगायचं होतं. आणि त्याप्रमाणे त्यांनी आज नाशिकची सभा घेतली. त्या सभेत ते दोघं बंधू बोलतील तेव्हा त्याचं आणखी विश्लेषण करू. मला वाटतं की आमचा चार्ट सध्या ओपन नाही आहे. येस, तुमचे प्रश्न मी घ्यायला लागेन. महाराष्ट्रातल्या, मला चष्मा द्या, महाराष्ट्रातल्या राजकारणात ओके, मी ते जसा चष्मा माझ्या हातात येईल त्यानंतर मी तुमचे हे प्रश्न घेईन. सो आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. दोघा ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभांना, मुलाखतींना, ओके, एक प्रेक्षक म्हणतायत संदीप थोंबरे की महाराष्ट्रातल्या राजकारणाचा लेखाजोखा आपल्या माध्यमातून निष्पक्षपणे समजतो. धन्यवाद, thank you so much, मी तुमचा आभारी आहे. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मुद्दे टाका, प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचा अर्थ सांगा. आज आम्ही श्री अजित पवार यांची मुलाखत केली. नेते त्यांची बॉडी लँग्वेज लगेच कळते. साधारणपणे मला असं दिसतं आहे की स्वतःचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व टिकवण्यासाठी ते पुणे आणि पिंपरी चिंचवडची लढाई निकरानं लढत आहेत. आणि त्यांची गोची अशी आहे की भारतीय जनता पार्टीसारखा अकराळ विक्राळ प्र पक्ष, जगातला नंबर एकचा पक्ष, सामदाम दंडभेदातला मास्टर पक्ष, त्या पक्षाचं आव्हान तर पेलायचंय, सत्तेतही राहायचंय आणि त्याबरोबर आपलं अस्तित्व पण कायम ठेवायचं आहे. आणि त्यामुळं अजित पवार यांनी सुरुवातीला जे चार दिवसापूर्वी सूर लावले होते कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी वगैरे, आणि आपण कशी भाजपच्या विरोधातली लढाई निकराने लढतो हे सांगण्यासाठी त्या सत्तर हजार कोटीचा संदर्भ दिला. मी ते सगळे धागे पकडले. आज खूप हिंदी आणि मराठी मुलाखतीचे बरेचसे स्वर सूर होते. कधी हाकलून देतील ते सांगा, का हाकलून देतील? आत्ता नाही होणार ते. हे बघा, प्रत्येक राजकीय पक्ष हा आपला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नातनं असं दिसतं आहे की पक्षविस्तारासाठी येणाऱ्या प्रत्येक अडचणीमध्ये हे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांची कोंडी करणं, आपला पक्षविस्तार वाढवायचा प्रयत्न करणं, असं ते होतं. आणि मग शिंदेना त्याची जाणीव नाही आहे का? माझ्या मते आहे शिंदेना पण जाणीव, अजित पवारांना पण त्याची पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच नगर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची एक फळी उभा करण्याचा प्रयत्न आहे आणि त्या फळीतनंच तुम्ही बघतोय बघ तुम्ही बघताय की तो संघर्ष सुरू आहे. इतक्यात एक कोणी बाजूला करणार नाही. बरं, शिंदे काही असे किरकोळ नेते नाही. जी चूक उद्धव ठाकरे यांनी केली, आजच्या मुलाखतीमध्ये अजित पवारांनी फार सूचकपणे सांगितलं की केवळ सहाच लोक होते की मुख्यमंत्र्यांना भेटू शकत होते. ते एका वाक्यातलं केलेलं मूल्यांकन आहे, माझ्यामते ते फार महत्त्वाचं ॲप्ट आहे. वाईस वर्सा एकनाथ शिंदेना कोणीही भेटू शकतो. तुमची इच्छा असली, तुमचं काही काम असेल तर तुम्ही त्यांना कधीही भेटू शकता, पण ते त्यांच्या टर्म्सवरती. कारण एकनाथ शिंदे हे कितीही वाजता तुम्हाला भेटतील, तुम्ही दहा वाजता आला असाल तर संध्याकाळी तुमची एक वाजता दोन वाजता भेट होऊ शकते. हा जो मूलभूत राजकारणातला फरक आहे ना, त्या फरकातच शिवसेनेची आजची अवस्था दडलेली आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची. बरेच लोक कमेंट्स करायला लागले, भाजप बरोबर राहिले असते तर ही वेळ शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यावरती आली असती का? माझ्या मते नाही. नुकसान भाजपनं त्यांचं शंभर टक्के केलं असतं, नव्हे त्याची सुरुवात झाली होती. पण बघा, प्रादेशिक पक्षाच्या राजकारणात ती मर्यादाच ही आहे की त्यांना एका राज राष्ट्रीय पक्षाबरोबरच आपलं राजकारण पुढं रेटत.